हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी आज तुम्हाला माझी ओळख करून देणार आहे. मी कुठं राहते, काय करते, पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. माझं नाव आहे कविता पुंडलिक करंडे. तर मी आहे सांगोल्याची, तिथून खेड्यात राहते. डिकसळ गाव आहे छोटं आणि जत तालुक्यात माझं माहेर आहे आणि सांगोला तालुक्यात सासर आहे. तर माझे मिस्टर प्रायव्हेट जॉब करतात आणि दोन मुलं आहेत मला, एक मुलगा आणि एक मुलगी. ते तर तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओमध्ये मी टाकते, ते डान्स करतात त्याचे. त्यासोबत मी शिवणकाम, विणकाम करते. मी घरीच असते. मुलांना स्कूलमध्ये सोडणं, आणणं, त्यांना पाहणं हेच माझी ड्युटी असते. मग सकाळी 12 वाजल्यापासून घरी काम आवरल्यावर 3पर्यंत मला टाईम असतो. म्हणून म्हटलं चला आपण व्हिडिओ टाकले तर त्यांना आपली ओळख करून द्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की मी कुठले आहे, काय करते, कुठं जाते. तुम्हाला माझ्या लाईफस्टाईलमधले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आवडत असतील तर चा प्रश्न आहे बरं का. आणि मला आरवचे पप्पा काय म्हणतात, प्रयत्न करत राहा, नक्की आपल्याला यश भेटेल. आपण जर कामाला गेलो तर आपल्याला काही लगी पेमेंट वगैरे कोण देत नाही महिना भरल्याशिवाय. मग त्याचं असं म्हणणं आहे की आपण प्रयत्न केला तर आपल्याला यश नक्की भेटेल. तू प्रयत्न करत राहा, मी आहे तुझ्यासोबत. त्यामुळं मग मी आणि तुमची पण साथ हवी आहे मला, त्यासाठी आपण व्हिडिओ टाकतो. माझे डेली रुटीन वगैरे तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. जेव्हा काय चुकत असेल तर त्या चुका पण मी सुधारवण्याचा प्रयत्न करेन. मी लग्न झाल्यापासून म्हणजे 14-15 वर्ष झालं बाहेरच असते, पण इथं येऊन मला 4 वर्ष झाले साताऱ्यात राहते आता सध्याला. मराठवाड्यात 4-5 वर्ष राहून आले. अहमदनगर, अहिल्यानगरला, सॉरी, अहिल्यानगरला 2-3 वर्ष राहिले होते. पण इथं मला बोलायला वगैरे कोण नसल्यामुळे म्हटलं आपण काहीतरी केलं पाहिजे, यूट्यूब वगैरे खोललं पाहिजे. तर मुलींनी ओपन केलं तर म्हटलं चला आपण पण ट्राय करूया. इथं शिक्षक कॉलनीमध्ये मी राहते, तर मला कोण नसतंच दुपारी दिवसभर. मग मोबाईल बघून बघून खूप बोर होते, मग आपल्याला डोकंदुखी हे चालू होते. तर हा ऑप्शन निवडला आहे मी. आणि मी एका खेड्यातून आलेले, त्यामुळं तिकडचं खूप वातावरण वेगळं आहे. तुम्हाला मी गेल्यावर दाखवून जाईल, कारण आम्ही जास्त जात नाही, कारण माझी मुलगी 5वीला स्कॉलरशिपला आहे. म्हटलं दुसरे पण प्रयत्न करतात तर आपल्याला पण बोलता येतं आहे, करता येतं आहे, तर आपण करायला पाहिजे. प्रयत्न केला तरच कुठंतरी आपण पण पुढं जाऊ शकतो. एक ना एक दिवस मला, मी म्हणते, आपलं पण नाव कुठंतरी येईल असं मला वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा.